नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. कौलव येथे होणाऱ्या नियोजित MIDC विरोधात आजपासून बेमुदत उपोषण सुरू. राधानगरी तालुक्यातील कौलव येथे होणाऱ्या नियोजित MIDCला सर्व ग्रामस्थांचा विरोध असून हा प्रकल्प तात्काळ रद्द करावा अशी मागणी कौलव येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्व पक्षीय नेत्या मंडळींनी जिल्हाधिकारी अमोल येडगे व औद्योगिक विकास महामंडळाचे प्रमुख राहुल भिंगारे यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे केली होती. याबाबत निर्णय झाला नसल्याने आज 9 ऑगस्टपासून कौलव येथे बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून या उपोषणाला सुरुवात केली. सदर उपोषणास गावातील शेतकरी महेश पाटील व योगेश पाटील आजपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. यानिमित्त राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय श्री रवीश पाटील, भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष श्री सदाशिवराव चरापले, भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक श्री धैर्यशील दादा पाटील, श्री सुशील पाटील, गावाचे ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील, बाबासो पाटील, के. The. Patil, Manoj Patil, Nanaso Patil, Sagar Patil, Mahesh Patil, Annappa Chougale, Sanjay Nadhawade, Yogesh Patil, Rajendra Patil, Ramesh Patil, Niwas Hujare, Vinayak Charapale तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने सदर उपोषणास पाठिंबा जाहीर केला. यावेळी गोकुळचे संचालक रणजितदादा पाटील मुदाळकर यांनी उपोषण ठिकाणी पाठिंबा जाहीर करून या लढाईत सक्रिय राहून न्यायालयीन किंवा प्रशासकीय मदत लागल्यास तातडीने मदत करू असे आश्वासन दिले. यावेळी प्रशासनाने दखल नाही घेतली तर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचे ठरवण्यात आले आहे.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.